एका सुंदर टेकडीच्या पायथ्याशी एक छोटासा गाव होतं. त्या गावात एक गरीब पण अत्यंत मेहनती शेतकरी राहत होता. त्याचं नाव होतं अर्जुन. अर्जुनकडे फक्त एकच एकर जमीन होती, पण तो रोज सूर्योदयापूर्वी उठायचा आणि सूर्यास्तानंतर घरी परतायचा. त्याची बायको रोज त्याला एक शिदोरी बांधून द्यायची, ज्यात फक्त दोन भाकरी आणि कांद्याचा तुकडा असायचा. अर्जुन रोज शेतात जायचा. तो मातीशी बोलत होता, पिकांना हाक मारत होता आणि झाडांना स्पर्श करून त्यांची काळजी घेत होता. त्याचा प्रत्येक दिवस कामात जायचा. रोज दुपार झाली की तो एका मोठ्या वडाच्या झाडाखाली बसायचा आणि आपली शिदोरी उघडून जेवायचा. त्याची शिदोरी साधी होती, पण त्यात त्याची मेहनत आणि प्रेम होतं. एके दिवशी अर्जुन दुपारच्या जेवणानंतर झाडाखाली शांतपणे बसला होता. अचानक आकाशात काळे ढग जमा झाले. वाऱ्याचा वेग वाढला आणि बघता बघता एक मोठं वादळ आलं. झाडं जोरात हलू लागली, वेली तुटू लागल्या आणि पाऊस सुरू झाला. अर्जुन घाबरून झाडाला बिलगून बसला. वादळ खूप भयानक होतं, जणू काही निसर्ग त्याची परीक्षा घेत होता. वादळ शांत झाल्यानंतर अर्जुन घरी परतला. वाटेत त्याला अनेक तुटलेली झाडं, उखडलेली पिकं दिसली. त्याचा पाय अडखळला आणि तो एका मोठ्या खड्ड्यात पडला. त्याला खूप वेदना झाल्या. तो जमिनीवर पडलेला असताना त्याने डोळे मिटले. त्याला आठवलं, आपण कितीही मेहनत केली तरी निसर्गापुढे आपण काहीच नाही का? त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो खड्डा म्हणजे त्याचे अपयश, वेदना आणि भीती होती. त्याला वाटलं, मी रोज इतकी मेहनत घेतो, पण मला काहीच मिळत नाही. माझी शिदोरी अजूनही साधीच आहे. पण त्याचवेळी त्याला त्याच्या बायकोची आठवण झाली, जी रोज त्याच्यासाठी प्रेमाने भाकरी बनवायची. त्याला आठवलं की तो त्याच्या पिकांना किती प्रेम देतो. तो उठला, स्वतःला सावरलं आणि पुन्हा चालू लागला. त्याला कळालं की वादळ येतं आणि जातं, पण आपलं काम थांबून चालणार नाही. वादळामुळे खड्ड्यात पडलो, पण त्या खड्ड्याने त्याला पुन्हा उभं राहायला शिकवलं. दुसऱ्या दिवशी अर्जुन शेतात गेला. त्याने पाहिले की वादळामुळे त्याची काही पिकं तुटली आहेत, पण काही पिकं तशीच राहिली आहेत. त्याने निश्चय केला की तो तुटलेल्या पिकांसाठी रडणार नाही, तर राहिलेल्या पिकांना अधिक प्रेम देईल. तो दिवस रात्र काम करत राहिला. त्याची शिदोरी साधीच होती, पण ती त्याला शक्ती देत होती. काही महिन्यांनी गावात मोठा दुष्काळ पडला. सगळ्यांची पिकं सुकली, पण अर्जुनच्या शेतात मात्र थोडं पाणी शिल्लक होतं. त्याची पिकं हिरवीगार होती. त्याची शिदोरी अजूनही तीच होती, पण आता ती इतकी साधी राहिली नव्हती, कारण ती त्याच्या कामाची आणि धीराची साक्ष. एक दिवस राजाने अर्जुनच्या शेताची पाहणी केली. राजा अर्जुनची मेहनत पाहून खूप प्रभावित झाला. राजाने त्याला विचारलं, तू इतकं यशस्वी कसा झालास? अर्जुनने हसून उत्तर दिलं, माझं यश माझ्या शिदोरीत आणि वादळात लपलेलं आहे. वादळाने मला पडायला शिकवलं आणि शिदोरीने मला उठायला. जेव्हा जेव्हा मी पडलो, तेव्हा माझ्या शिदोरीने मला आठवण करून दिली की माझं काम महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यात रोज अशी वादळं येतात. अपयश येतं, लोक आपल्याला निराश करतात, पण आपली शिदोरी म्हणजे आपली मेहनत, आपलं काम, आपलं स्वप्न. ती कधीच सोडू नका. वादळ येईल, पण ते तुम्हाला आणखी मजबूत करेल. तुमची शिदोरी साधी असेल, पण तीच तुम्हाला एक दिवस यशस्वी करेल. तुम्हीही रोज तुमची शिदोरी घेऊन बाहेर पडा, तुमचं काम करत राहा. एक दिवस हीच साधी शिदोरी तुम्हाला यश देईल.